नमस्कार. रातराणी. खूप खूप वर्षांपूर्वींची गोष्ट आहे. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राज्य करीत होता. अशी सुरुवात करावी लघुलेखाची, इतकं जुनं वाटतंय हे आता. तर गोष्ट असावी साधारण 50 वर्षांपूर्वीच्या काळाची. आम्ही राहायचो मुंबईत आणि दर मे महिन्याच्या सुट्टीत जायचं असायचं चिपळूणास. कोकण रेल्वे खूप उशिरा सुरू झाली, हल्ली हल्ली. तेव्हा हा एकच सहारा ST, ST, लाल डबा, लाल परी, काय म्हणाल ते. मुंबई ते चिपळूण 3 गाड्या होत्या. एक सकाळी 6ची, एक दुपारी 2:30 आणि नंतर सुरू झाली ती रात्री 10ची रातराणी. पूर्वी रात्री STची सेवा नसे. मग बहुधा रस्ते आणि गाड्या या दोहोत सुधारणा झाल्यावर सुरू झाली रातराणी. नावच किती मस्त आहे ना. डोळ्यासमोर लगेच रातराणीच्या फुलांनी बहरलेली वेल येते. तो धुंद सुगंध मन मोहून टाकतो. नवीन नवीन रातराणी सुरू झाली तेव्हा असंच काहीसं वाटायचं. ST तेव्हा AC BC असणं अशी काही भानगड नव्हती. मस्त उघड्या खिडक्या. एकदा का मुंबईची शी ओलांडली की ट्रॅफिक नावाची गोष्ट नसे. मग ड्रायव्हर जी गाडी हाणत असे की काय सांगावं राव. मी अनेकदा रातराणीने प्रवास केलेला स्मृतिकोशात बद्ध आहे. लहान असल्यामुळे खिडकीची जागा मला हक्काने मिळे. मुंबई जाईपर्यंत कंडक्टरचा सगळा तिकीट वगैरे हिशोब जो काय तो पूर्ण होई. मग आपली बॅग बिग काय ती नीट ठेवून तो आपल्या सीटवर स्थानापन्न होत असे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे अनेक ड्रायव्हर शर्ट काढून फक्त गंजी घालून असत ड्रायव्हिंग करताना. <coughs> इतर प्रवासी मंडळीही एव्हाना स्थिरस्थावर झालेली असत. आणि मग कंडक्टर दोरी ओढून ती बेल अनेक वेळा वाजवत असे, तीही हळूच. हा इशारा असे ड्रायव्हरला की सगळं काम संपलेलं आहे, दिवे बंद करायला हरकत नाही. ती किणकिण एवढी गोड वाटत असे कानाला, कारण पुढच्या स्वप्नवत प्रवासाची ती नांदी असे. सगळे पिवळे दिवे बंद होत, एक मागे आणि एक पुढे असा निळ्या रंगाचा दिवा असे. म्हणजे बहुधा साध्या दिव्याला निळा रंग देऊन तो मंद केलेला असे. अगदी नाईट लॅम्प लावावा असंच वाटे तेव्हा. मी खिडकीत बसलेला. पुढच्या मागच्या सगळ्याच खिडक्या उघड्याच असत. वाऱ्याचा झोत चेहऱ्यावर येत असे. एकदा पेण पनवेल गेलं की रस्त्याच्या दुतर्फा वस्तीही विरळ होत जाई. काही काळानंतर थोडेसे दिवे दिसू लागले म्हणजे एखादं गाव असावं असा अंदाज येत असे. वाऱ्याचा थंडावाही आता वाढलेला असे. वॉकमन, हेडफोन्स, मोबाईल काहीही नव्हतं. आपण आणि आपलं मन. कधी सरळ सोट, कधी वळणावळणाचा रस्ता. ड्रायव्हर शिताफीने गाडी चालवत असे. मैलोन मैल समोरून दुसरी गाडीच नसे. एकंदरीतच गाड्यांचं प्रमाण कमी होतं.
त्यातून रात्रीचा प्रवास तर कमीच. गुळगुळीत डांबरी रस्त्यावरून भणभणता वारा अंगावर घेत रातराणी दिमाखात जात असे. तिच्या पोटात बसलेला मी अलगद निद्रेच्या अधीन होत असे. कधी थोडा जागा, कधी थोडी पेंग, कधी डुलकी, कधी शेजारी आईच्या खांद्यावर मान, कधी बाहेर दिसणारी पळती झाडं, त्यांच्या रम्य सावल्या, आभाळी चंद्र तारे, घाटातील डोंगर, घाटमाथ्यावरचं मारुतीचं देऊळ, त्याला खिडकीतूनच 10 पैसे 4 आणे टाकून केलेला नमस्कार. कधी अर्धवट झोपेत, कधी गाढ निद्रेत, इतकी गाढ की स्वप्नसुद्धा पडायची. वार्षिक परीक्षा संपलेली असायची. बाकी काहीही झंझट नव्हती आयुष्यात. सरळ सोट आयुष्य, सरळ गुळगुळीत रस्त्यासारखं. आता जाणवतंय की तो सगळा रातराणीचा प्रवासच स्वप्नवत होता, संपूच नये असा. मिजो, असाच एक रातराणीच्या आठवणींचा दिवस 2025. आजचा बोनस. खरंच हा रातराणीचा प्रवास स्वप्नवत होता. स्वप्नातल्या वाटा स्वप्न दाखवणाऱ्या, स्वप्नातील सगळ्यांना दूर दूर घेऊन जाणाऱ्या. माझी सून काश्मीरा उर्फ कॅश गातीये 1955 साली आलेल्या चित्रपटातील गाणं. कॅशने गायलेलं इंग्लिश गाणं आणि एक शास्त्रीय संगीतातील चीज आपण ऐकली आहात. आज ती एक हिंदी गाणं सादर करते. ही आपली लघुलेख आणि बोनसची स्वप्नवत वाटचाल अशीच सुरू राहो ही प्रार्थना. कॅश गाते फैली हुई है सपनों की राहे. नमस्कार.